शिक्षक सेनेच्या राज्यकार्यकारणीची सभा नुकतीच मुलुंड या ठिकाणी वामनराव मोरांजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पार पडली आहे. यावेळी शिक्षक सेना प्रांताध्यक्ष जमो अभ्यंकर, समन्वयक नितीन चौधरी, कोकण विभाग प्रमुख म्हात्रे सर, चिंतामण वेखंडे, मुंबई अध्यक्ष अजित चव्हाण, नगर जिल्हा जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे व इतर जिल्हा प्रमुख तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नगर जिल्ह्याचा अहवाल प्राध्यापक अंबादास शिंदे यांनी मांडलाय, तर अभ्यंकर साहेबांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय.
ध्येयवेडे असतात तेच शिवसैनिक होतात. कारण शिवसैनिक होणं किंवा शिक्षक सेना होणं, शिक्षक सैनिक होणं हे येड्यागाबाळाचं काम नाही. जर जो झेंडा भगवा जो झेंडा आहे तर तो सामर्थ्यपणे पेलतो, तोच शिवसैनिक किंवा शिक्षक सैनिक होतो. शिक्षक सेना हे नगरमध्ये सर्वप्रथम निवडणुकीचं जे काम आहे ते शिक्षक मतदारसंघाचं असेल. सुरुवातीला आतापर्यंत कुठल्याही शिक्षक सेनेचा उमेदवार हा नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आला नव्हता, पण किशोर दराडे यांना उमेदवारी दिली आणि नगरमधले पाच उमेदवार सक्षम असताना त्या ठिकाणी चार हजार आठशे मतं दहा हजारापैकी हे नगर जिल्ह्याने किशोर दराडे यांना दिले आणि त्यांच्या विजयामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ही शिक्षक सेनेने त्या ठिकाणी बजावली. त्याचप्रमाणे तेवीस जुलै ते सत्तावीस जुलै या काळामध्ये त्या ठिकाणी प्रेरणा पंधरवाडा आपण त्या ठिकाणी साजरा केला.